बापा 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 ठेला भला. अरे दोन दोन बापा, सुरुवात बघ.
हा जोडपा.
तुला चायलंच पाहिजे मोठं.
ओय ओय गेलता गेल दानक्या बोलू का नाही?
बापा बापा वाचलेत तर. I I I I, याची सुरुवात कडक झाली.
अरे दानकेश्वरी आपल्याला बघून घाबरतात.
काम
ए यस बाबाला एक अजून एक.
आई शपथ बोलूनची. बघू मंडळी परत काय येते. बापा बापा जोडी काम पेट.
ओ जोडपा.
बाबा बाबा लाल भडक डांग्या.
ओ लाल घरा कडाक.
धारावी माते की जय.
खड्डा पुढं आहे
हम्म
पुढे
वाण्याच्या पुढे. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी वाहण्यावर आलेलो जालं ढिलं करायला.
घे मग
बघा अजून पाणी भरपूर आहे, तिथपर्यंत आपण फग बघू. रामदास भाऊने फग मांडले ते आपण बघू.
हा जुन्या मस्त खटला गेला.
यांना पहिल्या चिंबोरी भेटलेत, असं सरळ फग टाकलेत. आता ते बघायला घेणार आहे आपण. साठ फग टाकले बघा, तिथून फग टाकले, त्यांना चिंबोरी पण आले थोडी.
मधलं मस्त आले, डबा भरून
मस्त डब्बा भरले. आपण पालवणी करणार आहोत. हे अजून एक यश आहे.
बघा. एक पहिल्या फगन पहिली चिंबोरी काढली, दुसरी फगन दुसरी चिंबोरी काढतो.
यश आता परत चिंबोरी काढून दाखवते.
अरे चिंबोरी भरपूर आहे पण झाली थोडी मध्यम आहे.
आता चिंबोरी आलेत. यंदा पावसाला चिंबोरी नव्हती, आले आला पहिला फग.
खाली आहे आहे पुढे.
यश पुढची काढतो,
नाही तू काढ, मी व्हिडिओ काढतो ते.
हे घे मग मी काढतो. चल चला मंडळी,
आणि कडक ढाणक्या नाही त्याला.
काय नाही आहे आई शपथ. तर बघू मंडळी, तीन मध्ये एक येते बोलते. अरे दोन दोन बापा, सुरुवात बघ.
हा जोडपा.
काम फिट.
चल टाळा काय, चल फक्त नवला याला लांब टाक त्याला, त्याला लांब टाक.
थर्माकोल तुटायला आहे तो.
हे बघा आकाशने भरपाई केले एकानं दोन काढून.
एक दोन काम फिट. परत जोडी येईल का?
कक्कस पालवणी माडू आपण.
तवर नशीब चांगला नाही आपलं.
आपण काम टाकून आलो,
अजून टाइम आहे पाणी सुकायला. आपल्याला रात्री वाण उचलायचं मंडळी, वाण ढिलं करायला आलेलो. बोटीने आपल्या काटे तोडलेले, आपण ते नीट केले. जालं भरपूर गाळले, ते आता काढायचं आहे.
करायला लागेल आपला काम आहे मंडळी. अजून एक
सकाळी सहा वाजता आलेलो, आता दहा वाजले. अर्धा भाग काढून झाला आपला. तर प्रत्येकाला आले. हे साईडला मस्त आले, आणि साईडला पण आले.
आईला
ग्रीन मध्ये आहे चिंबोरी.
चिंबोरी ग्रीन मधलं थोडं मध्यम भरलेलं खाल्ला ना पाऊन किलो मी
पाऊन किलो आहे खाला.
मी खाल्ला बिल्यांची बुजून खाला.
ते आवरा घेऊ.
नको
पहिला मग आपला आगार असल्यास ना तर घेतलाच सा.
पहिला बापा आग्रा सोडिले, आग्रा सोडल्या चिंबोरी कसं बघ.
मंडळी आपला जेव्हा आगार असायचा ना तर रामदास भाऊ अशी चिंबोरी हाणाचा ना आपल्या आगारान टाकायचा, त्यामुळे आपल्याला चिंबोरी भेटली तिथे एवढी.
नाही काय त्यांना वाटतं चिंबोरी मजा आहे.
हम्म काय त्यांना वाटते चिंबोरी पक्की असते.
काय ना आग्रा चिंबोरी सोडले ना आग्रा लगे दोन तीन महिने
मंडळी ग्राफिक बघा आपलं
काय रे रामदास भाऊला दमाला घेतले.
घे आलाय मंडळी. पाराचा भा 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 भाव तरी मोडेल.
अजून दोन तीन फक बघेन मग यश बघेन, तर बघू काय मिळते अजून.
मंडळी सावली मिरकूट पक्का आले.
एक जोडी मिळते तर नशीब चांगला असेल. सावलींचं चिंबोरा आहे मिळला चायलाच पाहिजे कुठं.
ओय ओय गेलता गेलता गेलता
बापा बापा वाटलेत तर पकडलेलं मुलाला पकडील तर
टाक टाक जवळ आहे. मंडळी अशा तिवऱ्याच्या किनारला चिंबोरी बसतात, तेच चिंबोरी बाहेर येते फिरायला.
लांब आहे ना, पकडून राहील तर तिवराला अजून. रामदास लाचा पग बघता मग यश बघेन परत.
मी तर कुर्ला कारेन.
कुर्लच निघाले मोस्ट कुर्लच
आता कुर्ली पण कवटाची नसते रे, आता संपली कुर्ली, कवटाची कवटं सोडली.
दांड्या नाही. चल मंडळी आता यश बघेन इथून तिथपर्यंत आहे.
दहा काय चाललं यो
ए बापरे बाप, आ बापा बापा शेवरी शेवरी लाविले रामदास भाऊ.
ये शेवरी
कुर्ले कुर्ली
कुर्ली बोललो ना पहिले कुर्ली काढली मी. हे बघ चिंबोरी काय चालली.
चिंबोरा बघ काय चढलं.
चल हो चावाल दा मस्त दानकेन वर अशी दाखव परत अशी कसल्या
पहिली बोणी झालेली आहे.
अशी पाहिजे का कोणला दानक्या बोललो का नाही?
I I I I याची सुरुवात कडक झाली. काम फिट
दोन्ही दानकेच काढले मी. अरे आपला नावच नाही रे चिंबोरी.
यश भाऊ फॉर्म मध्ये.
चिंबोरी आपल्याला बघून घाबरतात. ए यस बाबाला एक अजून एक
आई शपथ बोलूनची काम फिट आहे. हे रामदास भाऊ लागो वाटतीन
कुठे काम कुठं कुठली मोठीच काढू बाई आपण.
परत यश बघा खाली आल्या,
चिंबोरा किंग बोलतात आपल्याला असं नाही नाही बोलू ना चिंबोरी उचलतानाच समजतात
एक खाली आल्या. बॅकग्राऊंड बघा पाठचं काय एक नंबर झाले.
मंडळी. असे कोणी काय जणांना बॅकग्राऊंड भेटत
अरे बाप रे बाप, अजून एक फक आणि खाली आहे.
हो
जेमतेम ताणलो. बघा मंडळी आपलं इथे वाना नीट करायचं आहे बघा. तिथे आपल्या होड्यात
वाहनाचे साईज तर मोठी आहे ते
इथे पाणी भरपूर आहे त्यामुळे थांबलो आपण.
कधीच कधी साईज तुला पडतोय.
खाली आलंय
फक्त समजते खारकूर खारकूर.
इथे बोटीने बांबू तोडलेत, बांबू पण मारायचे आहे.
नुकसान पक्का झालाय मंडळी, पण भरपाई आपल्याला करायला लागते.
यंदा नुकसान आवरं झाले ना सांगू नका. परत बांबू आणायला लागतील. म्हणजे मोठे वाण आहेत, ऐंशीच्या वरती बांबू तोडलेत, अर्धा वाणच गायब झालाय का रे.
काही जण ऐसान जे रिटर्न तिथं करून देत पण नाही.
वादळ झाला तर बोट्या ठेवा, आपण नीट ठेवा, दुसऱ्यांचा धंदा बघा. काय रे तुम्ही बोला, तुमचे पहिले पालवणे एक नंबर आली पण तुम्हाला. हम्म ते पुढे पडली. अरे आला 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 आला, चेहरा घे ना एक तरी.
आमच्या काढतो आला आला.
बघा चिंबोरी या फेरीची
हा तर आमचं पाक पाकतं का
आणि यांची पालवणीची बघा. आपण अर्धीच पालवणी केली मंडळी, कारण की रामदास भाऊनी पालवणी पहिलाच केलेली होती. हे बघा एवढी चिंबोरी भेटले पहिली पालवणीची आणि दुसरी पालवणी आपण इथून ते इथपर्यंत पालवणी केले.
आणि ही चिंबोरी कधी कधीच भेटते, नाही तर याच्यातले दोन चिंबोरी नाही भेटणार.
वडी आपली तिथे आहे, त्याच्या पुढची रामदास भाऊनी केलेली. मस्त वेगळी चिंबोरी मिळली मंडळी. चिंबोरी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, आपण भरलेली असतील त्याची गॅरंटी नाही देणार, कारण की आता ते, ते सांगता नाही काय रे, बरोबर ना? पाहिजे तर घेती जा, पण यांची मेहनत भरपूर असते. काय का ना वाटते धरण गेलं काय मावरं भेटते असं नाही बरं. एकटा पलटी मारते, नवरा बायको बोललं तर यानं बघा अशी मेहनत असते. रामदास भाऊ पाठची पलटी मारीन, त्यांची बायको वाईफ चिंबोरी पकडणार, म्हणजे फगा उचलत असेल.
नाही काय जाम
तर मंडळी कधी कधी चिंबोरी पण नाही भेटत यांना, कारण की पावसाळ्यामध्ये यंदा भरपूर खराब पाणी सोडलेला, तर चिंबोरी नाहीच होती. शंभर फगमध्ये दोन पण नाही चिंबोरी भेटायची. आता आता चिंबोरी आलेत तर मस्त की चिंबोरी भेटली. तर वाना दिलाय तो करून घेतो आणि रात्री उचलतो, ती पण व्हिडिओ आहे ना आपली लवकरच. छोटे वाण्याची, मोठा वाना येणार नाही, कारण की मोठा वाना फाटलाय ना तो शिवायला काढलाय, कारण की बोटे आले ना त्यामुळे आपला भरपूर नुकसान झालेलं. ऐंशी शंभर बांबू बोलले तरी चालेल, कारण की इथे पण बांबू तुटलेत, इथे पण मारा घेतले आपण, आणि तिथे ऐंशीच्या वरती बांबू गेलेत.
हा टाकी लागे
चिंबोरी काम फिट.
आम पच्चीस
अजून हान पक्क्यान बांधायला घेता सगळे ऐंशी.
अशी मोठी सगळी धंदा
अरे ऐंशी तासाची मोस्ट.
अजून पण हाय पक्की त्यांच्या अजून काला काढलेली ना मग
मीनीच काढले काले मी कडक
गेले
ते खुदनी ते कोण एरियानी नवरात्री बरोबर गेलो ना मूर्ती तर ते मावर तर ते ते आवता आवता तिले एकदम चार सात आठ किलोमीटर खटला काढणे पार ते गेले.
तुम्हाला खबर माहिती आहे.
फटाफट कार कार गेला पहिलं टगडो खटलो मला टिंगरावालो.
चाबी ते कसं बघा मंडळी, तिथून आता फलटी मारीत मारीत चाललोय आपण. इथे होडी पण बुडले, होडी बघायला पण नाही आले बघा. ऐशीत होडी टाकतात, बघायला पण नाहीत. आपण अर्धे फग उचलले, ते अर्धे फग पुढे आहेत, परत उचलू आपण.
प्रॉपर एक एक पालवणी झाली.
डायरेक्ट जाला दिला करायला घेणार आपण. बॅकग्राऊंड एक नंबर आहे. बघा होडी जवळ आलोय.
मंडळी आता फॉग उचलायला घेतो आपण, तिसरी पालावणी याई पण आपली साडी दुसरी
नाही नाही
फॉग काढायला घेतलेत. बघा इथून आपली होडी तिथे आहे, तिथे जायचं आहे.
चल आता एक फट बघतो तुझी बाई त्यांची व्हिडिओ
घे बघ तू, चालेल मस्त येते. बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड एक नंबर आहे मंडळी. पाठी नजारा बघा,
दाखव दाखव ना तुझी व्हिडिओ दाखव.
चिंबोरी सगळी आहे जायले.
तू व्हायला पाहिजे मी नाही.
चालेल आली आलाय भाई, बोनी झालेली आहे. तशीच येते चिंबोरी, दोन तीन फक्त तशीच चढते.
एक करतो बघ.
घे चालेल घे.
अरे शूटिंग तर तू यायला पाहिजे ना.
हा तसं माझ्या खबर काही नाही भाई.
ए पडला पडला परत
खाली पडला माझा पाय होता.
आवाज यायला
नाही बाटली बाटलीचा होता, बाटली वापरली.
हा कसलं व्ह्यू म्हणजे बातमी नाही अशी बोल
घे घे आप काढ थोडं का होतो मी.
चिंबोरी कटवली खाली
आ एक नंबर मंडळी, दाखव चेहरा की चेहरा दाखव. मंडळी चिंबोरा काम फिट जाईल. अशी चिंबोरीला मन खुश होते.
एक क्लास बघतो.
आता एक पावसाळा सीझन होता तिथे शंभर पगान फक्त एक चिंबोरी यायचा, आता मस्त चिंबोरी यायला लागली.
ओके चल चल. बस आता मंडळी आकाश पण बघते
ते
त्यांची व्हिडिओ बोलतो बरी मी.
चालेल झिरो पॉईंट फाईव्ह करतो बॅकग्राऊंड बघ काय तुझं
कला झिरो फायव्ह पेक्षा ही वाटत बरा.
काय पैसा बी करतो आणि काय होईल.
फक बघते.
पग काढायला घेतले
चाल पहिला बोनी खाली गेली.
चालेल गेली पहिला देवाला नाही ते मिलेनच बाबा, जे नाही मिळणार ते मेहनत करून घे.
फास वडाचा असं नाही घेऊन कसं तरी वा कडाक धांग्या काम पेट.
काय बोलले तू?
आपलं फक कपलं ना काय आता आपलं फक नाही लिहिला
काय आम्ही फक कापवच करतो. पा वाण्याचा बोचक्याला लावितो ना फक कापितो आम्ही, कवर फक कापितो. ह्याच फक कापिलो.
काय रे फक आपलं काय नसेल.
स्टीलची तार आता समजलं, स्टीलची तार पाहिजे. बघू मंडळी परत काय येते. बापा बापा जोडी काम पेट
ओ जोडपा मस्त जोडपा आहे.
कालावाला डांगा कुर्ला.
एक आका डांगा
परत बघू आईले कुर्ले
back to back. Zero five nine मध्ये चिंबोरी मोठी होते.
लेग पीस.
वजन समजते.
हम्म खारकूर खारकूर करते हे पण आहे लक्ष दे.
आईला खाला
ऐसा कसना बघा.
चिकलन चिकलनची होते याला सगळी. पैशासाठी काय पण करतील. बाबा बाबा लाल भडक डांग्या
ओहो लाल घरा कडाक
मंडळी रेड डांगा.
सगळे काले तुझे. आता रेड आला, रेड अलर्ट आहे आज, रेड अलर्ट.
आज रेड आलाय. सगून कडक आईला
काला कसा काय नाही म्हणतो राजा मालवळ आहे का देऊ ना.
ग्रीन काय
हम्म तरका ना तर हे उन्हाचा पावर आहे सगळी.
काय नाही म्हणजे
उन्हाला आयला चिंबोरी.
तेव्हा दसरा राहिला नाही का आज बघ.
गरमीन पैसा पावर चिमोरी पडते ना,
पाऊस पडायला लागला चिंबोरी लपतन कव कव. आईला बाहेरची होतं काय
खालची पण खाते ना पण.
घर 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 आईचा आवाज येतो आला.
काय क्लास बघ, उसके बाद मेरी बारी.
बघतो ना भाई लाश बघतो मग यश बघणार आहे ना खाली करते. बघा तिथपर्यंत आपले फग आहेत बस, कारण की अर्धे फग आहेत तिथे. आपण बघा यशला पहिलं चिंबूर आले. छोटा आहे एक खुबा फ्री.
तुला पण आहे
इथे आपली होडी बुडले, आपली नाही होडी. इथे होडी ठेवतात ना, होडी बघायला पण येतात.
मशीन,
आज काही माणसं असतात.
मशीन सगळं आहे का?
मशीन सगळं सगळं भुका जायला होडीचा. अरे होडीला लक्ष्मी मानतो आपण. हे बघ चिंबोर दोन मध्ये दोन.
बॅक टू बॅक
जजंतरम ममम तरम.
विचार करू जवळ
काय वाहन पाणी नसला तर आमचं काम कवच झालं असं. आमचं आम्ही आम्हाला नऊ वाजेपर्यंत झालं असं काम.
दोन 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 आज अडीच तास बसा लागला आपल्याला.
मग फुकट बसायला लागला, पाणी जास्त यायला ना. वाहन पण कमी काढल्या बोटीची. बांबू बसले ते ना अख्खा बांबू चिखले हेरले, झाला हालत पण नव्हतं. आम्ही पोवती मारले आम्ही. काय रे यश? कुर्ली आली,
कुठला आहे? अटकला
कुर्लाय
सांग, अटकला का?
आणि कुर्ली कुर्लाच आहे.
कुठला आहे?
वाटली कुर्ली खाली पण कुर्ला. वाण्याजवळ आलो आपण. अजून पुढे आहेत फक, पण आपण एवढेच बघणार आहे
आपला काम करूया आपण.
आता. का नाही आपला जाला ढिल्ला करायचा बाकी आहे. पाणी सुकला फक्त पंजावरच सुकलाय. चल बाबा खाली
गबरियो गबरियो पाण्या तरी पण धावतं. बाबा ये चल.
करू आता, जवरे लवकर आणि तवर करू. एक एक गे लास्ट.
चिंबोरी बघ कशी बसली मस्त.
अरे ते बघ चालते बघ चिंबर कसं ते बघ, पाय जाऊ लागलं चढत चढत.
वलती वेगळी झाली आहे ना सगळी. अरे वलती सगळी वेगळी झाली नाही म्हणून
हा हा पक्क्या वलट्या आले वाहण्यान बाई.
बोलते
जवऱ्या बोट्या गेले ना लागत लागत तवऱ्या वलट्या द्यायले.
वाट लावून टाकली सगळी.
मग त्यांना ते वरची धंदा करतात ना, त्यांना काय माहिती आहे चिखलाचा धंदा काय असते.
चला बस झालं.
Pack up.
चला मंडळी, आता आपण चाललोय होडीवर. एवढे फग उचलणार आहेत ना ते परत जागा बदलणार आहे, पण आपलं काम आहे जालं दिलं करायचं ते करतो.
उडी मार ओढल्या.
चल काम पच्चीस मंडळी.
चिंबोरी बघा सगळी मोठी.
हे बघ काय
ओ लाल लाल ढांग्या बिस्कुट कार भांग्या.
बाबा बापा बापा ठेला भला. मंडळी बघा आज एवढी चिंबोरी भेटली, आपण फक्त दीड पालवणी केली, दीड नाही तर एकच बोललं तरी चालेल.
बाकीची पालवणी दोघांनी केले.
बाकी बघा सर्व यांजू पकडले.
पाच पलवणी केली, पाच.
पाच पालवणी केली. जर चिंबोरी येत असेल तर पण
सकाळी आलेली मंडळी आता झाले दुपार.
सकाळी सहा सात वाजता घरची निघा निघा लागते.
वाटते काय का ना वाटते मावर फुकट भेटते, या इथे फलट्या मारा तेव्हा समजेल. बाया पावसाळ्यात दोन चिंबोरी भेटायची एवढ्या फगामध्ये, आता नशीब चिंबोरी आले तर चिंबोरी भेटले.
तर नशीब आहे तर चिंबोरी भेटले.
तर मंडळी आता आलोय वरती, बघा चिंबोरी पण बांधून झाले, थेला भरून चिंबोरी भेटले. तर मंडळी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असा तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये.
काय करा
चला आता बांबू पण काढायला घ्यायचा.
माणूस बघा.